त्याच्यानंतर.
विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या युट्यूब चॅनलमध्ये मी माधव जगताप तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आता एक नवीन जाहिरात आलेली आहे आणि त्या जाहिरातीची माहिती देण्यासाठी हा युट्यूब व्हिडिओ आपण करत आहोत. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळामध्ये एकूण चौसष्ट पदांसाठी विविध संवर्गातल्या एकूण चौसष्ट पदांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आणि यामध्ये जर आपण बघितलं तर पगार जो आहे हा अगदी एकोणीस हजार नऊशे रुपयांपासून दोन लाख आठ हजार सातशे रुपयापर्यंतचा पगार हा जो आहे इथं असणार आहे. आणि एकोणतीस डिसेंबर पासून अर्ज करण्याला ऍप्लिकेशन्स करण्याला सुरुवात झालेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, नेमकी जाहिरात आहे तरी काय हे आपण जर पाहिलं तर आजच्या लोकमतमध्ये ही जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. आणि यामध्ये जर संवर्ग बघितले अकरा संवर्गामध्ये आहे, प्रादेशिक अधिकाऱ्याच्या दोन जागा आहेत आणि त्यांचा पगार दोन लाखाच्या पुढे आहे. वरिष्ठ वैज्ञानिक अधिकारीची एक जागा आहे, वैज्ञानिक अधिकारीची दोन जागा आहेत, कनिष्ठ वैज्ञानिक अधिकाऱ्याच्या चार जागा आहेत, प्रमुख लेखापाल यांच्या तीन जागा आहेत, विधी सहाय्यक याच्यासाठी तीन जागा आहेत, त्यानंतर कनिष्ठ लघुलेखक यांच्या चौदा जागा आहेत आणि कनिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक याच्या सोळा जागा आहेत, वरिष्ठ लिपिक याच्या दहा जागा आहेत. ठीक आहे, वरिष्ठ लिपिक दहा जागा. त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक लॅब असिस्टंटसाठी तीन जागा आहेत आणि कनिष्ठ लिपिक टंकलेखकसाठी सहा जागा इथं ज्या आहेत त्या आलेल्या आहेत. टायपिंग वाल्यांची सुगीचे दिवस सुरू आहेत, कुठेतरी चिटकून जा बाबा आता यावर्षी. आता बघा, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या आस्थापनेवरील अ ब क संवर्गातील सरळ सेवेनं ही पदं भरली जातील. पंधरा आठ रोजी ही जाहिरात प्रसिद्ध होईल. त्यानंतर शुद्धीपत्रक पाच दहा दोन हजार तेवीसच्या अनुषंगाने जी पदभरती होती त्या पदभरतीच्या अनुषंगाने ही जाहिरात आलेली आहे. आणि यातले डिटेल जर बघितले तर ही परीक्षा I B P S घेणार आहे. I B P S मार्फत ही परीक्षा घेतली जाणार आहे. I B P S चा पॅटर्न आपल्या सगळ्यांना आता सर्वश्रुत झालेला आहे. चांगली तयारी आपल्याला इथं करायची आहे आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची सुरुवात एकोणतीस बारा दोन हजार तेवीस पासून आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक एकोणीस एक आहे. एकोणीस एक चोवीस लक्षात ठेवा, एकोणीस एक चोवीस ला लास्ट डेट आहे ऑनलाईन अर्ज करण्याची. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क जे आहे ते एकोणीस एक दोन हजार चोवीस पर्यंत भरायचं आहे. परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र म्हणजे तुमचे हॉल तिकीट परीक्षेच्या आधी सात दिवस येऊ शकतात. इच्छुक उमेदवारांनी I B P S online dot I B P S dot in M M P C B O O C T तेवीस याच्यावरती या लिंकवरती जायचं आहे आणि त्यासोबत W W dot M C B M P C B dot G O V dot in या वेबसाईटवरती रिक्रुटमेंटमध्ये जाऊन हे डिटेल ऍडव्हर्टाइजमेंट तुम्हाला तिथं बघता येईल. याच्यासाठीच्या शैक्षणिक अर्हता काय आहेत, सामाजिक समांतर आरक्षण काय आहे, याबाबतची सविस्तर माहिती त्या तिथं ते टाकणार आहेत आणि तिथं आल्यानंतर तुम्ही जरूर ती माहिती बघून घ्या जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी. आणि तुम्हाला सगळ्यांसाठी एक महत्वाचं म्हणजे काय की ही परीक्षा I B P S मार्फत घेतली जाणार आहे आणि या परीक्षेमध्ये यश मिळवण्यासाठी इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या माध्यमातून या सगळ्या पदांसाठी आपण बॅच सुरू केलेली आहे. ऑनलाईन प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. केवळ एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये ही बॅच तुम्हाला उपलब्ध आहे आणि यासाठी तुम्ही इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा हे ऍप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करायचं आहे. बॅचच्या अधिक माहितीसाठी ब्याण्णव सव्वीस शून्य एक एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि पंच्याऐंशी तीस बारा हजार बारा एक हजार दोन या नंबरला संपर्क करायचा आहे. इन्फिनिटी अकॅडमीचा पुण्यातला पत्ता आहे इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ, पुणे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, चांगली तयारी करा, यश नक्की मिळेल. I will study and I will win. Thank you.